नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की आपण सर्वप्रथम काम करतो ते आपल्या घरातील देवांची देवपूजा. तर ही देवपूजा करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या देवपूजेचे आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपण देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करावं, त्याचबरोबर देवपूजा करताना कोणकोणत्या नियमांचं पालन करायला हवं, तरच आपण केलेल्या देवपूजेचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होईल, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी फुटकी कशी का होईना, आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. त्याचबरोबर आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना तर ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा दररोज करतो तर आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून जर देवपूजा करत असाल तर तुम्ही केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला केलेल्या सेवेचं, केलेल्या देवपूजेचं फळ प्राप्त होत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये काही ना काही विघ्न संकट येत राहतात, घराला दोष लागतात. म्हणूनच आपल्याला देवपूजा करताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण देवघरात देवपूजा करत असतो तर सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा संपूर्ण करून झाल्यानंतर मग आपण देवाजवळ दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही देवाजवळ जो शेवटी दिवा प्रज्वलित करता तर तोच दिवा तुम्हाला देवपूजा करताना सुरुवातीलाच लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीचा अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हाच त्याचं आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होत असतं. तुम्ही जर काही चूक करत असाल तर तुम्हाला ती आजपासूनच देवपूजा करताना सुधारायची आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला देवघराजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तो एका बाजूला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करायचं आहे आणि या आसनावर बसूनच मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं खाली बसू, देवपूजा तर करायची आहे, पाच दहा मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असं कधीही करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या कुटुंबाला लागतात किंवा आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे नि-, परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा देवपूजा करायला बसता तेव्हा बसायला एक आसन घ्यायचं आहे. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो किंवा एक मोठी कटोरी एखादं तामण घेतो, त्यामध्ये आपण पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. आणि अशा प्रकारे बरेच जण देवाचे आंघोळ आटोपतात. तर आपल्याला असं करायचं नाहीये. किंवा काही लोक असे करतात की एखादं भांडं घेतात, त्यात सर्व देव ठेवतात आणि त्या देवांवर एका तांब्याने किंवा भांड्याने पाणी वरून ओततात आणि त्यानंतर देवपूजा करतात. तर आपल्याला देवांना अशी सुद्धा आंघोळ चुकूनही घालायची नाही, यामुळं आपल्याला शंभर टक्के दोष लागतात. देवानं देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका तांब्याचा भांडं घ्यायचं आहे किंवा तांब्या घेऊ शकता, ते पाण्यानं भरून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे तर ते घंगाळं किंवा कटोरी किंवा कुठलंही एखादं भांडं असू द्या, तर ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये आपण ज्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी घ्यायचं आहे आणि उजव्या हाताने आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवरती पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरातील गणपती बाप्पाची असावी, म्हणजे सर्वात प्रथम जी मूर्ती आपण स्वच्छ करून घेणार आहोत, आंघोळ घालणार आहोत, तर ती गणपती बाप्पांची असावी. सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती एका भांड्यात ठेवा आणि वरून पाणी ओता. मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहे किंवा आंघोळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर किंवा एखाद्या भांड्यामध्ये प्लेटमध्ये ठेवू शकता. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला, बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही एक एक मूर्ती करून किंवा मूर्तीला आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या भांड्यात छोटासा ग्लास घ्या आणि तो पालथा ठेवा, त्यावर ही मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एखादा छोटासा पाट किंवा एखादा छोटासा चौरंग मिळतो तर तो घ्या आणि तो भांड्यात ठेवा, त्यावरती तुम्हाला ह्या मूर्ती ठेवायच्या आहेत आणि तुम्ही एक एक करून या मूर्तीला आंघोळ घालायची आहे. त्याचबरोबर एकत्रित सर्व देवांना कधीही आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरात एकत्र सर्वजण आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का, नाही ना. मग त्याचप्रमाणे आपल्याला देवांना देखील आंघोळ घालत असताना तसंच करायचं आहे. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो तर त्याचं जर आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त करायचं असेल आणि आपल्या कुटुंबावरील ही सर्व संकटं विघ्न दूर करायचे असतील, दोष दूर करायचे असतील तर आपल्याला एक एक करूनच देवाला आंघोळ घालायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे, जे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं, तर आपल्याला चुकूनही ही एक चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचंच तुळशी ही दुसरं रूप आहे आणि तुळशीला माता देखील म्हटलं जातं. त्यामुळं तुम्ही देवपूजा केलेलं हे जे पाणी आहे तर ते चुकूनही तुळशीला कधीही घालायचं नाही. यामुळे देखील आपल्याला आपल्या घराला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं जे देवाचं पाणी आहे तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली घालू शकता किंवा आपल्या अंगणामध्ये खिडकीमध्ये ज्या कुंड्या असतात फुलांच्या झाडांच्या, तर त्यामध्ये तुम्ही हे थोडं थोडं करून सर्व पाणी घालायचं आहे, ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमचं जो वॉश बेसिन आहे किंवा बाथरूम आहे तर तिथं देखील तुम्हाला हे ओतायचं नाही, फेकायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे झाडं झाडांना घालायचं आहे. आता काही ठिकाणी झाडं नसतील, काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील तर त्यांच्याकडे कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅटखाली येऊन तुमच्या आसपास ज्या ठिकाणी मोठी झाडं असतील तर किंवा गार्डन जर जवळपास असेल तर त्या गार्डनमध्ये जाऊन तुम्ही मोठ्या झाडांच्या मुळाशी हे पाणी घालायचं. यामुळं काय होतं तर झाडांना पाणीही मिळतं आणि आपल्याला देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखता येतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच देवाचं देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो तर ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि मग हे पाणी तुम्ही देवपूजासाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला देवपूजेसाठी पाणी भरून घ्यायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार पाच दिवसातून येत असेल किंवा आठ दिवसातून येत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर मग त्यांनी कसं पाणी घ्यायचं, तर दररोज आंघोळ करून घ्यायची. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीमध्ये किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी किंवा देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं तर ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं तर आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाचे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे म्हणजे दोन थेंब गंगाजलाचे टाकायचे आहेत आणि मग त्या पाण्यानं तुम्ही देवाला आंघोळ घालू शकता. तसेच चुकूनही आपल्या आंघोळीपूर्वी आपल्याला देवासाठी म्हणजे देवाच्या आंघोळीसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवाच्या देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता तर त्या पाण्याला देखील आपण स्पर्श करायचा नाही आणि इतरांनाही बिना आंघोळ करता हात लावायचा असेल तर ते पाण्याला हात लावू द्यायचं नाही. तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर चुकूनही अशी चूक करू नका.
यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा, तर तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला तुमच्या देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे, ठेवायचा आहे. आणि तुपाचा जर तुम्ही दिवा लावत असाल तर तो तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपला जो उजवा हात आहे तर उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो तर ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, तर ती लगेचच आपल्याला घराबाहेर काढायची आहेत, विसर्जित करायची आहेत किंवा तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्ही टाकू शकता किंवा एखादा खड्डा खांदून त्या खड्ड्यामध्ये देखील पुरू शकता. परंतु ही सुकलेली फुलं तुमच्या घरामध्ये जर ठेवत असाल तर यामुळे देखील घराला दोष लागू शकतो. आणि तुम्ही जर ही फुलं विसर्जित केली, वाहत्या पाण्यामध्ये सोडली किंवा तुमच्या झाडाच्या कुंड्यामध्ये टाकली तर याचं निर्माल्य पण होतं आणि यास योग्य ठिकाणी याची विल्हेवाट देखील होते. आणि अशी देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत, पायदळी देखील तुडवायची नाहीत, यामुळे देखील आपल्या घराला दोष लागतात. आता देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या कुठेही कशीही फेकू देऊ नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवाला लावत असतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का, तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाची जर मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील तुम्ही अष्टगंध गुलाल लावायचा आहे. आपल्याकडे बघा, भगवान शिवशंकरांची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर त्या शिवपिंडला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शिवशंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची जर शिवपिंड असेल किंवा मूर्ती प्रतिमा असेल तर त्याला भस्म लावायचा आहे. भस्म पांढऱ्या रंगाचा असतो किंवा तुम्ही चंदन देखील लावू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची रुक्मिणीची जर मूर्ती असेल तर विठ्ठल रुक्मिणीला विठ्ठलाला अबीरबुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे आणि रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची जर मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीही लावायचं नाही. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर आपण केलेल्या देवपूजेचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावत असतो, याची जी शिल्लक राहिलेली राख असते तर ती राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून फेकून देतात किंवा कचऱ्यामध्ये फेकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख राहिलेली आहे किंवा धूप लावलेली जी राख असते तर ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करून ठेवायची आहे किंवा तुम्ही लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये देखील टाकू शकता. याचा उपयोग तुम्ही खत म्हणून करू शकता आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे देखील आपल्या घराला दोष लागत नसतात. परंतु तुम्ही जर ही जी राख आहे देवपूजेला आपण अगरबत्ती लावलेली किंवा धूप लावलेली त्याची, तर ती जर पायाखाली आली तर त्यामुळे देखील आपल्या घराला नकळत दोष लागू शकतात किंवा कोणतेही विघ्न संकट येऊ शकतात. त्यामुळे या चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं कधीही अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस काय होतं, आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं आपण देवाला वाहतो, तर ती फुलं देवाला वाहिली तरी चालतात कारण ती ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहा. पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवाला अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुल जर कधी जमिनीवर पडलं तर ती फुलं देखील आपल्याला देवाला कधीच व्हायची नसतात, अर्पण करायची नसतात. ही फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं किंवा वास घेतलेली जर फुलं असतील तर ती देखील चुकूनही आपण देवाला अर्पण करायची नाहीत, व्हायची नाहीत. बघा, आता काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात आणि ती फुलं आणली की त्या फुलांची वास घेतात किंवा त्यांना सवय असते, तर आपण काय करतो, तीच फुलं घेतो आणि ती देवाला अर्पण करतो किंवा वाहतो. तर हे देखील आपल्याला चुकूनही करायचं नाही. देवाला फुलं वाहताना ती कधीही हातात व्हायची नसतात. आपल्याला एक फुलं एका ताटामध्ये, एखाद्या प्लेटमध्ये, भांड्यामध्ये घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना आपल्याला ही फुलं व्हायची आहेत, अर्पण करायची आहेत. तर बघा, अशा या ज्या बऱ्याच छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण कळत नकळत आपल्याकडून चुकून घडतात. त्यामुळं काय होतं तर आपल्या घराला दोष लागतात आणि आपल्याला देवपूजा करायला बसताना आसन घ्यायचं आहे. हे आसन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आय आसन घेतल्याशिवाय देवपूजा करायची नाही. जर तुमचं देवघर अशा ठिकाणी आहे की तिथं तुम्हाला बसण्याची जागा नसेल, जागेअभावी तुम्ही मंदिर जर वर टांगलेलं असेल, उंचावर असेल, तर तुम्ही ज्या ठिकाणी उभे राहून देवपूजा करत असाल किंवा देवपूजा करावी लागत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्यायचं आहे. म्हणजे आसनावरती उभे राहून तुम्हाला तुमची देवपूजा करायची आहे, परंतु आसन हे असायलाच हवं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तर तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. तर तो दिवा कसा लावायचा आहे तर बघा, जेव्हा आपण दिवा देवांसाठी लावत असतो तर तो जमिनीवर ठेवतो आणि हा दिवा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे हा दिवा आपल्याला ठेवताना एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला हे देवाचा दिवा लावायचा आहे. अखंड अक्षदा ठेवल्यामुळं आपल्याला हे आसन बनतं आणि या ज्या अक्षदा आहेत तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामधील भात बनवताना किंवा कोणतेही घरामध्ये भोजन करत असताना, जेवण करत असताना त्यामध्ये तुम्हाला या अक्षदा वापरायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा देवाजवळ दिवा प्रज्वलित करत असताना या अक्षदा तुम्हाला या देवाखाली ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करावं, त्याचबरोबर देवपूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.